नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा रजेबाबत खास आणि महत्त्वपूर्ण निर्णय, संसदेत देखील दिलेली ही माहिती आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा हा रजेबाबत खास आणि महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा रजेबाबत खास महत्त्वपूर्ण निर्णय, संसदेत दिली माहिती. बघा, Modi government important decision regarding leave for government employees, information given in the parliament. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा रजेबाबत खास महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना सलग 30 दिवसाची भरपगारी रजा मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या रजेसंदर्भात संसदेत प्रश्न विचारण्यात आलेला होता. सदर प्रश्नाला केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दिनांक 24/7/2025 रोजी राज्यसभेत माहिती दिली आहे. यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना 30 दिवसांपर्यंत पगारी रजा घेता येईल. बघा, पगारी रजा प्रयोजन. पगारी रजा ही वैयक्तिक कामाकरिता घेता येते, परंतु वैयक्तिक कामाचे स्वरूप लक्षात घेता सदर रजा मंजूर करता येते. या प्रयोजनामध्ये आता आई वडिलांची काळजी घेण्यासाठी पगारी रजा घेता येईल अशी देखील बाब नमूद करण्यात आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना वयोवृद्ध आई वडिलांची काळजी घेण्यासाठी विशेष सुट्टी घेता येणार आहे. तर सदर सुट्टीच्या काळात कर्मचाऱ्यांना वेतन देखील अदा करण्यात येणार आहे. ही एक पगारी रजा असणार आहे आणि या विशेष प्रयोजनामुळे कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात आले आहे. बघा, वयोवृद्ध आई वडिलांची देखभालीच्या रजेबाबत सदर 30 दिवसांपर्यंत रजा ही सरकारी कर्मचाऱ्यांना आई वडिलांची सेवा करण्यासाठी घेऊ शकतील. सदरची रजा ही केंद्रीय सेवा नियम 1972 अंतर्गत मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारचा जो रजेबाबत खास आणि महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे व संसदेत दिलेली ही अपडेट काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.